नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. लग्नानंतर आई वडिलांच्या बाजूने केलेले PF nomination आपोआप होणार रद्द, पत्नीलाही मिळणार समान वाटा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. सर्वोच्च न्यायालयाने जनरल प्रॉव्हिडंट फंडाच्या नॉमिनेशनबाबत एक अत्यंत महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. कर्मचाऱ्याने लग्न करण्यापूर्वी जर पालकांच्या नावावर नॉमिनेशन केलं असेल आणि विवाहानंतर ते नॉमिनेशन आपोआप संपुष्ट येणार आहे आणि GPFची रक्कम पत्नी व आईवडील यांच्यात आता समान वाटली जाणार आहे. पालकांना अधिक रक्कम देता येणार नाही, असे आता कोर्टाने स्पष्ट केलेले आहे. खंडपीठाने हा निर्णय दिला असून खंडपीठाने मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करत सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलचा हा निर्णय कायम ठेवलेला आहे. खंडपीठाने असेही स्पष्ट केले की एकदा कर्मचाऱ्यांचा विवाह झाल्यावर पूर्वी केलेले नॉमिनेशन आपोआप अवैध ठरते. PFचा लाभ आईवडील यांच्यात समान भागामधले वाटले जाणार आहे. केवळ नॉमिनेशनमुळे आई किंवा वडिलांना कायदेशीर वारस असलेल्या पत्नीपेक्षा अधिक रकमेवर प्राधान्याचा दावा करता येणार नाही, असाही निर्णय आता न्यायालयाने दिलेला आहे.